सोबत आपल्या चार तज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर फरीद शेख, डॉक्टर नदीम काझी, डॉक्टर प्रशांत बोर्डे आणि डॉक्टर प्रितेश मोरे. मी त्यांना विनंती करतो की पत्रकार परिषद सुरू करू.
पंधरा ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत ज्या ज्या काही फटाक्याच्या रिलेटेड इंजुरीज असणार आहेत, एस्पेशली लहान मुलांमध्ये पंधरा वर्षाच्या खालीच्या एज ग्रुपमध्ये, त्या सगळ्या इंजुरींना जे काही सर्जिकल ट्रीटमेंट लागणार आहे, जे काही ऑपरेशन आपल्याला गरजेचं लागणार आहे, ते सगळे ऑपरेशन आपण ए एस जीच्या तर्फे फ्रीमध्ये करणार आहोत, फ्री ऑफ कॉस्टमध्ये. या सगळ्या लहान मुलांसाठी अ, सुविधा आपण देत आहोत. हेतू किंवा उद्देश या गोष्टीचा असा आहे की जेव्हा पण आपण फायर क्रॅकर इंजुरीज बघतो, मेजॉरिटी म्हणजे स- साठ ते ऐंशी टक्के इंजुरीज ज्या असतात या पंधरा वर्षाच्या खालच्या एज ग्रुपमध्ये असतात. आपल्याला हे गोष्ट जाणवत नाही की हा ठीक आहे, फटाका लागला किंवा काहीतरी लागलेला आहे. मेजॉरिटी इंजुरीज जे आपण बघतो त्या असतात हाताला काहीतरी लागलेलं आहे, थोडंसं स्किन जळलेली आहे. पण जेव्हा ही इंजुरी डोळ्यामध्ये होते, जे काही फायर, समजा शंभर लोकांना फायर क्रॅकर इंजुरी झाली तर त्याच्यापैकी वीस लोकांना ही इंजुरी डोळ्यामध्ये होते. आणि जेव्हा ही डोळ्यामध्ये होते तेव्हा eighty to eighty five percent of the cases temporary किंवा परमनंट विजन लॉसकडे जातात, जर त्यांचा बरोबर उपचार केलेला नाही तर. आणि दहा टक्के केसेस असे असतात जे उपचार करूनही, सगळं काही वेळेवरती आपण ट्रीटमेंट देऊनही they lose vision permanently, permanently blind होतात. So it is very important की एवढ्या लहान वयाचे जे लोक आहेत त्यांचं विजन लॉस होऊ नये, त्याच्यासाठी आपण हे जे आहे अ, सुविधा सुरू करतो आहे. कारण काही लोकांना आर्थिक परिस्थिती अशी नसते की ते बरोबर ट्रीटमेंट घेऊ शकतात. काही लोक असे असतात की त्यांना माहिती नसतं की उपचार कुठे घ्यावे किंवा त्यांना त्याची सिरियसनेस कळत नाही. त्याच्या ठीक आहे, फटाका लागला, ठीक होऊन जाईल, आपण धुवून घेऊ डोळा किंवा मेडिकलवरतून जाऊन औषधं घेऊ, टाकून घेऊ आणि तो ठीक होऊन जाईल. हे असं नसतं. ही जनजागृती व्हावी याच्यासाठी आपण ही अ, योजना सुरू केलेली आहे. पंधरा ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत या सगळ्या सर्जरी रिलेटेड गोष्टी ज्या काही आहेत आपण त्या फ्री ऑफ कॉस्ट करणार आहोत या लहान मुलांसाठी. ठीक आहे. बाकी आम्ही अ, जी प्रेस रिलीज दिलेली आहे त्याच्यामध्ये काही अ, गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत की काय काय dos and don'ts. Basically majority आपण ज्या इंजुरीज पण बघतो फायर क्रॅकरचे, ते त्या लोकांना नसतात जे फटाके उडवतायत. Fifty to sixty percent cases जे सिव्हिअर इंजुरीज असतात ते हे असतात जे बाजूला उभे आहेत, त्यांचं त्या फटाक्याशी काही घेणं देणं पण नाही, ते नुसते जात आहेत किंवा ते उभे आहेत आणि बघतायत, त्यांना इंजुरीज होतात आणि त्यांच्या इंजुरीज विजन थ्रेटनिंग होतात, which is very bad. कारण जो फटाका लावतो तो बरोबर प्रिकॉशन घेतो की आता तो फुटणार आहे, मी दूर होतो म्हणून. पण जो बाजूला उभा आहे माणूस त्याला माहिती नसतो किंवा आपण गाडीवरती जातोय बाजूने, त्यांना इंजुरी होते. In fact I have seen a case, एक प्रेग्नेंट फिमेल जी आपल्या घरात बसलेली होती खिडकीजवळ दिवाळीच्या रात्रीला आणि रॉकेट उडून आलं आणि तिच्या डोळ्याला लागलं आणि शी लॉस्ट the I. तर या गोष्टी पण होतात. तर या सगळ्या प्रिकॉशन्स आपल्याला घ्यायला पाहिजे आणि तुमचं प्रसार माध्यम हे एकदम गोरगरिबापर्यंत पोहोचतं, तर त्याच्यासाठी जे आहे आपण हे जनजागृती करावी की फटाक्याने डोळ्याला इंजुरी होऊ नये आणि बाय चान्स कधी कोणाला डोळ्याला फटाका लागला तरी आपण काय करतो पहिला की अरे डोळ्याला धुवून घे किंवा डोळा अ, काहीतरी गेला आपण डोळ्याने तो पार्टिकल काढण्याचा प्रयत्न करतो, तर त्या गोष्टी करायच्या नाही. डोळ्याला बंद ठेवायचं आहे, लवकरात लवकर डॉक्टरांकडे जायचं आहे. खूप काही वेळेला काय असतात की काही पार्टिकल जे असतात ते डोळ्याच्या आतमध्ये पण असतात, पार्शियली आतमध्ये असतात, पार्शियली बाहेर असतात. आपल्याला वाटतं अरे हा बाहेर आहे, आपण काढून घेऊ, ते काढण्यामध्ये आतल्या डोळ्याची अ, जे गोष्ट आहे ती पण बाहेर यायला लागते. मग ते गोष्टी करू नये. काही जरी इंजुरी झाली तरी मेडिकलवरनं औषधं घेऊन काही साईड इफेक्ट त्याचे होतात, ते वेगळे असतात, तर ते करू नये. लवकरात लवकर आपल्या डॉक्टरांकडे जाऊन डोळ्याचा उपचार करून घ्यायचा आहे. तर ही सगळी विनंती आम्ही जनजागृती करण्यासाठी करतो आहे आपल्या लोकांना.
दिवाळी दिवाळीमध्ये तुमचा स्टाफ आहे चालू आहे?
शंभर टक्के राहील. येस येस सर.
स्टाफचं?
हे हे त्याच्यामध्ये फक्त सर्जरी फ्री आहे की इतर छोटेसे लाग कोणाला डोळ्याला लागलं तर ते उपचार पण मोफत?
डोळ्यांना सर्जिकल पार्ट फ्री आहे सर आपला, पण त्याच्यामध्ये म्हणजे बेसिकली ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टचा जो पार्ट आहे, जो आमचा पार्ट आहे, जो जे काही आम्ही ऑपरेशनसाठी गोष्टी लागणार आहेत त्याचे चार्जेस घेणार नाहीत, डॉक्टर स्वतःचे चार्जेस घेणार नाही. पण डेफिनेटली खूप लहान मुलगा आहे, जर दोन तीन वर्षाचा आहे, त्याला अनेस्थेटिस्ट बोलवावा लागला, बेशुद्ध करण्याचे जे औषधी असतात त्याच्यासाठी तेवढे हां हां
नाही नाही ऑपरेशन तर ठीक आहे, पण रुटीन थोडासा मार लागला असेल किंवा काही चोळाला असेल त्याचे चार्जेस आहे?
हां त्याचे चार्जेस, कन्सल्टेशन आम्ही फ्री करतो आहोत. Yes yes yes.
चांगले आहे.
अरे, मागच्या वर्षी किती काही आले होते असं काय तुमच्या आपल्याकडे?
हे बघा, मागच्या वर्षी किंवा ओव्हरऑल मी एक सांगते की दर दिवाळीच्या ज्या दिवशी
औरंगाबादमध्ये स्पेसिफिक
औरंगाबाद मधला स्पेसिफिक मी एकटी सांगू शकणार नाही. That is what I am trying to tell you.
हॉस्पिटलमध्ये आलेलं ते तुम्ही सांगू शकता.
माझ्या हॉस्पिटलमध्ये आलेला हा औरंगाबादचा आकडा देत नाही. तो आकडा मग तो आपल्यासाठी it is misleading, falsely misleading असतं. मी आज म्हटलं की माझ्याकडे पंधरा पेशंट आलेत, उद्या तुम्ही घाटीमध्ये चेक केलं त्यांच्याकडे दीडशे पेशंट आलेले आहेत. आपल्याला काय वाटतं पंधरा पेशंटच्याच फायर क्रॅकर इंजुरी होते. Fire cracker injury is not a big thing. तर let us not go into exact numbers. मी काय सांगते की जेवढे काही इंजुरीज असतात फायर क्रॅकरमुळे, ट्वेंटी पर्सेंट इंजुरीज तुम्ही मानून घ्या. जर नंबर पाहिजे असेल, आकडा पाहिजे तर वीस टक्के, वीस टक्के जे पेशंट असतात ते डोळ्यामध्ये फायर क्रॅकर इंजुरीचे होतात. ठीक आहे, कारण असे पण पेशंट्स असतात जे येत पण नाहीत, ते पण आहे की लहान आहेत, एकदम गोरगरीब आहेत, ते येत नाही, हा एक डोळा दिसत नाही, ठीक आहे, मग एखाद्या महिन्यानंतर येतील, पण that is also fire cracker injury, त्याला आपण इग्नोर करू शकत नाही, है ना.
आणि ते तुम्ही जे म्हणता की एखाद्याला डोळ्यात मार लागला, आपण ते लगेच चोळतो, तसं करायचं, डोळ्याचा पडदा बाहेर येतो
हा हा ते करायचं नाही, ते बिलकुल कधीही करायचं नाही. येस येस, ते आतमध्ये जाऊन डोळ्याच्या आतल्या गोष्टींना अडकतं आणि मग काढण्यामध्ये ते सगळ्या गोष्टीला डॅमेज करून बाहेर येतं, तर ते करायचं नाही अनलेस डॉक्टर्स आहे आणि डॉक्टर सुपरविजन मध्ये काढताय, ते करायचं नाही स्वतःने. डोळ्याला प्रेस करायचं नाही, चोळायचं नाही, किंवा डोळ्यामध्ये काही लोकल औषधी टाकतात, मेडिकलवरनं ट्यूब देतात, निंबोली ट्यूब असते ती टाकायला लागतात, ते सगळ्या गोष्टी करायच्या नाही.
आणि
पाणी पण वापरायचं नाही जोपर्यंत डॉक्टर. युजली फर्स्ट जेव्हा ओपन ग्लोब इंजुरी नसते, जेव्हा क्लोज ग्लोब इंजुरी असते, फायर क्रॅकरमध्ये काय असतात, दोन तीन गोष्टी असतात बघा. एक तर ते सल्फर पार्टिकल असतात, ते उडतात. दुसरी गोष्ट असतं फ्युम्स असतात, टॉक्सिक फ्युम्स जे असतात. एक तर असते की त्याची केमिकल इंजुरी वेगळी होते, दुसरी गोष्ट असते की थर्मल इंजुरी होते. म्हणजे काय की टेम्परेचर खूप जास्त असतं या गोष्टींचं. माझ्या डोळ्यात थोडासा फायर क्रॅकरचा पार्टिकल थंड असला तो गेलेला, त्याचा डॅमेज वेगळा आहे आणि गरमागरम फायर क्रॅकरचा पार्टिकल गेलेला त्याचा डॅमेज वेगळा आहे. तर या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला करायचं असतात उपचार, है ना. पंधरा वर्षावरील मुलांना आम्ही उपचार नाही देणार असं नाहीये, पण ही जी फ्री ऑफ कॉस्ट योजना आहे ती त्यांच्यासाठी आहे, कारण त्यांच्यासाठी जे डिसेबिलिटी असोसिएटेड लाईफ इयर्स असतात, जे आपण म्हणतो की त्यांच्यामध्ये विजन लॉस हा खूप प्रॉब्लेमॅटिक इश्यू आहे. त्यांना बरोबर योग्य वेळेवरती उपचार घेता येत नाहीत आणि सर्जिकल रेट्स पण त्याच लोकांचे जास्त असतात. लहान मुलांनाच जास्त सर्जरीची गरज असते, त्यांच्यासाठी आहे. असं नाही की पंधरा वर्षांचे उपचार होणार नाही, उपचार डेफिनेटली होणार आहे. आणि जसं मी सांगितले, consultation is free of cost for firecracker injury. मैं कंसल्टेंट ऑप्थेल्मोलॉजिस्ट हूँ. मेरे साथ है डॉक्टर प्रीतेश, डॉक्टर नदीम और डॉक्टर प्रशांत. ये चारों, हम चारों भी A S G I hospital Aurangabad में, संभाजीनगर में as a consultant ophthalmologist job कर रहे हैं. S G I hospital Chhatrapati Sambhajinagar में हमारे पास एक योजना है जो पंद्रह से चौबीस अक्टूबर तक जो भी पंद्रह साल से कम उम्र के बच्चे रहेंगे, जिनको पटाखों से रिलेटेड कोई भी आई इंजरी रहेगी, उनका हम सर्जिकल इलाज जो है बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट करेंगे. बेसिकली इसके पीछे उद्देश्य यह है कि इन लोगों को जल्दी से जल्दी ट्रीटमेंट मिले और इनका जो विजन लॉस है वो हम रोक पाए. Thank you.
होती है, बच्चे जो है तो छोटे छोटे उड़ा उड़ा देते हैं कोई.
हाँ जी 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 जी.
अपने घरगुती जो है वो इलाज करते हैं.
वो चीज़ें हमें अवॉइड करनी है कि आंखों को जब भी पटाखे से कोई इंजरी हो तो आंखों को रब नहीं करना है, मलना मसलना नहीं है, आंख में कोई लोकल दवाइयाँ नहीं डालनी है या कुछ कचरा दिख रहा है तो अपने हाथ से उसको निकालने की कोशिश नहीं करनी है. जल्दी से जल्दी अपने नज़दीकी आंखों के अस्पताल में जाके उसका इलाज शुरू करना है.